नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीचे पकोडे खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी युनिक पद्धतीने तुम्ही कांद्याच्या पातीचे असे पकोडे बनवा. लहान मुलांना तर बघितल्या बघितल्या खायची इच्छा होते आणि इतके कुरकुरीत होतात ना हे. कांद्याची पात मुलं आवडीने खात नाहीत, मग त्यांच्यासाठी हा भजीचा प्रकार तुम्ही नक्की बनवा. लहान मुलंसुद्धा कांद्याची पात अगदी आवडीनं खातील. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Indian Cuisine चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट अशी कांद्या पातीची भजी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा भरपूर अशी कांद्याची पात मी कट करून घेतलेली आहे. काही बारीक आकाराची कट केलेली आहे आणि काही मोठ्या मोठ्या आकाराची कांद्याची पात कट केलेली आहे. आता ही मोठ्या आकाराची कांद्याची पात आपण घेऊया, याची आपण भजी बनवायची आहे. दुसऱ्याही कांदा पातीची भजीच बनवणार आहे, त्याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. आता मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया. पाच चमचे तांदळाचं पीठ आपण घेणार आहोत, म्हणजे जवळजवळ एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर टाकूया. बाइंडिंगसाठी आपण एक चमचा कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, थोडेसे जिरेही टाकूया, अर्धा चमचा जिरे टाकते, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवाही टाकूया. आता लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा टाकते आहे, त्याचबरोबर हळदही टाकूया थोडीशी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे मी याच्यामध्ये अर्धा चमचा. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं मी वाटण तयार केलं होतं ते टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे की जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. कांद्याची पातही राहायला पाहिजे. एकदम घट्ट बॅटर केलं ना तर कांद्याची पात दिसणार नाही, ते बॅटरच जास्त लागेल कांदा पातीला, म्हणून आपण जास्त घट्ट बॅटर करायचं नाही, मीडियम असं करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. बॅटर तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकणार आहोत. हाफ टीस्पून खाण्याचा सोडा मी याच्यामध्ये टाकते आहे. आता हा छानसा मिक्स करूया आणि बॅटर तयार झालेला आहे. तिकडे कांदा पातही आपण कट करून धुवून घेतलेली आहे. आता ती कांद्याची पात आपण या बॅटरमध्ये टाकूया आणि याच्यामध्ये चांगली घोळायची कांद्याची पात आणि नंतर ती तेलामध्ये सोडून द्यायची. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ही कांद्याची पात तेलामध्ये सोडून देऊया आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो गॅसची फ्लेम ठेवून भजी तळायची नाही कधीच. कुठलीही भजी ही गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवूनच तळायची. आपण जर लो फ्लेम ठेवून तळली तर भजी ही तेलकट होतात, म्हणून गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मीडियम करून ही कांद्याच्या पातीची भजी आपण छान अशी तळून घेऊया. अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत.
मस्त दिसतायत ना हे कांद्याच्या पातीचे पकोडे, दिसायलाही मस्त दिसतात, खायलाही चवदार लागतात. तुम्ही नक्की बनवा, मुलांना तर खूप आवडतील. तुमच्या घरी जर काही वाढदिवसाची पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल तर तुम्ही हे वेगळ्या पद्धतीचे स्नॅक्स नक्की बनवा. खायलाही मस्त लागतात, अगदी चविष्ट लागतात आणि खूप कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता पकोडे तळून झालेले आहेत आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत, दिसतानाच दिसतायत. आता अशाच पद्धतीनं आपण बाकीचेही ऑनियन पकोडे हे तळून घेऊया. आणि बघितले ना तुम्ही नवीन पद्धतीनं कांद्याच्या पातीचे पकोडे केलेले किती मस्त झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेले पकोडे कसे झाले आहेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. दुसऱ्याही पद्धतीचे कांद्याच्या पातीचे पकोडे मी करणार आहे, त्याचीही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल, तर ती सुद्धा बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर याला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत हे पकोडे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.